एवढी लोक आता आलेली होती 100-200. सकाळी 5ला निघाले ते, मग काकडा आरती केली, तिथून काकडा झाला, आम्ही निघतोय. मी ज्यावेळेस चौथीच्या वर्गात असेल, 10 वर्षाच्या, तेव्हापासून भजन कीर्तनी मी गावातल्या भजनाला बसायचो. आमच्याकडे रामायणाची कथा असायची. रामायण कथेच्या नंतर प्रसाद वाटायला कोणतं मीच असायचो.
<laughs>
म्हणजे एक ना छंद होता. तसं मी जर विचार केला तर मी थोडा हॉट स्वभावाचा माणूस होतो. मी ज्या दिवशी निवडणुकीला उभा राहिलो यावेळेस दुसऱ्यांदा, काय ऑटोमॅटिकली माझ्यात बदल झालाय. आमचा माजलगाव तालुक्यातला पोरगा आला होता, त्याची 2.5 एकर हळद स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम केलं त्यानं आणि हळदी पूर्ण पाण्यात गेली, त्याच्यावर 12 फूट पाणी होतं. तर ते मी तिथं गेल्याच्या नंतर मी पलीकडे गावात जाताना मध्ये गेलो तो ते शेत अलीकडे तिथं होतं, त्याने पोहत त्या शेतात गेला, जमिनीत खाली बुडून हळद काय झाली ती काढून मला आणून दाखवली, रडत होता तो. मग एवढं जर विषय असेल त्याच्यात तो आत्ता माझ्याकडे आलता, तर या अशा माणसाला आपण काही मदत करू शकलो नाही तर मग आपला काय उपयोग आहे? तर बीड जिल्हा हा कष्ट करणाराचा जिल्हा आहे, बीड जिल्हा हा गोरगरिबांचा जिल्हा आहे. हा जिल्हा एवढे एवढे लोक चांगले, मला जातीपातीच्या बंधनात पुढाऱ्याने अडकवलं. मी आज एवढ्या डोंगराळ भागात फिरतो, तिथं सुद्धा गोरगरीब लोक एवढे चांगले आहेत ना, त्यांच्या इथं जाऊन ठेचा भाकरी खाणारचे जे आनंद आहे ते आनंद जगात 5 स्टारमध्ये जेवण करून तुम्हाला मिळत नाही. पवार साहेबांनी मला सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये जर उमेदवारी द्यायची असली तर तुलाच उभा राहावं लागतं आपल्याला, जर आपल्याला सीट निवडून आणायचं असेल तर तो असला तर निवडून येतो. असं जर एकदा एक एवढा वरिष्ठ नेते असं म्हणतायत की तुलाच उभा राहावं लागते, तुम्ही येस म्हणून सांगितलं. आणि त्या दिवसापासून मला वाटत होतं की बीड जिल्ह्याच्या जनतेचा मी मोड बघितला, बीड जिल्ह्यातल्या जनतेला एकदा बदल करायचा होता.
सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे Akash with Mastersमध्ये. मंडळी, सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज मंडळी विशेष व्यक्तिमत्व आपल्या चॅनलवर येणार आहे. त्याचं कारण म्हणजे मंडळी, एखाद्या साध्या जमिनीतून उठलेला, मातीतून उठलेला माणूस खासदार पदापर्यंत जातो, ही नक्कीच त्याच्या जीवनातली एक विशेष प्राप्ती आहे. आणि नक्कीच हा प्रवास फार रोमांचक आहे. व्हिडिओ खरं तर मोठा व्हायला हवा होता, पण फार छोटा व्हिडिओ झालेला आहे. पण याच्यामध्ये बरंचसं काही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आदरणीय माननीय खासदार श्री बजरंग बाप्पा सोनवणे आज आपल्यासोबत आहेत. भरपूर काही प्रश्न त्यांना विचारायचे होते, बट ठीक आहे, त्यांच्या वेळेच्या मर्यादेमुळे थोडंसं शॉर्ट पॉडकास्ट झालेला आहे. पण या शॉर्ट पॉडकास्टमध्ये सुद्धा भरपूर काही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा जास्त काही न बोलता चला स्वागत करूया आदरणीय श्री बजरंग बाप्पा सोनवणे यांचं. बाप्पा स्वागत आहे, कसे आहात?
एकदम छान. बीड जिल्ह्यातल्या माझ्या तमाम जनतेला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुखसमृद्धी भरभराटीची वैशिदायी जावो दीपावली अशी सर्वांना ईश्वरचरणी प्रार्थना.
बाप्पा, तुम्ही निवडून आलते तेव्हा आमचं एक वारकरी संप्रदायातलं प्रमाण फार गाजलं होतं, याजसाठी केला होता अट्टहास. तुकोबारायांचा निर्याणपर प्रकरणातला हा अभंग आहे.
तर इथूनच सुरू करावं वाटतं मला. काय सांगाल की हा अट्टहास तुम्ही कधीपासून सुरू केला होता?
जनतेच्या मनामध्ये हा अट्टहास होता खरा, म्हणजे माझ्यापेक्षा जनतेला वाटत होतं की ह्या एक सर्वसाधारण घराण्यातला एक शेतकऱ्याचा मुलगा ग्रामीण भागातला या बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी व्हावा, ही जनतेनं केलेला अट्टहास. म्हणजे तो म्हणजे जनतेनं मनात ठेवलं होतं, त्याच्यामुळे ही जनतेच्या मनात तशी याची सुरुवात 19 पासूनच झाली आणि त्याचा शेवट म्हणजे मी खासदार होऊन 24ला झाला.
जी बाप्पा, काय सांगाल की राजकारणाचे धडे तुम्ही कुणाकडून घेतले सुरुवातीला?
नाही, हे बघा, राजकारण असेल, व्यवसाय असेल किंवा समाजकारण असेल, या सर्व आणि माझं शिक्षण असेल, हे तिन्ही चारही गोष्टीचा संगम माझ्या गुरुपासूनच मला ह्याचे धडे मिळाले. माझे राजकारणात माझ्या घरात कुणी नाही किंवा फॅमिलीमध्ये नाही, माझं कुठलंही बॅकग्राऊंड बघितलं राजकीय कुणीही नाही. राजकीय धडे मला माझ्या गुरुनीच दिले. म्हणजे मला राजकीय बी गुरु मला एकच आहे, शैक्षणिक गुरु तोच, सामाजिक गुरु तोच आणि व्यावसायिक गुरु, म्हणजे चारही गोष्टीवर शिकवणारा माझे गुरु होते, त्याच गुरुनी मला सगळं शिकवलं.
जी बरं. पण बाप्पा, तुम्ही एक साध्या घरातून येता, म्हणजे साध्या शेतकरी कुटुंबातून येता आणि शेतकऱ्याचा मुलगा जेव्हा राजकारणात जायचं म्हणतो तेव्हा उघडच आहे की त्या शेतकरी बापाची किंवा त्या शेतकरी आईची ही एक धाडधूड त्यांच्या हृदयाची होत असते. म्हणजे काय की आधी तर तुमच्या घरात राजकारणी कोणी नव्हतो, कारण राजकारण हा खूप किचकट विषय आहे, फार संघर्ष, सगळ्या गोष्टी, इथं ट्रोली, सगळ्याच गोष्टीला सामोरे जावं लागतं. काय सांगाल की घरच्यांची रिॲक्शन, म्हणजे घरच्यांनी अडवलं होतं का सुरुवातीला, बाबा हे नको करू वगैरे असं काही?
नाही, घरी येऊन कुणी विरोधही केला नाही. म्हणजे घरच्यांचं राजकारणाविषयी काही अट्रॅक्शन पण नव्हतं आणि म्हणजे असं काही अपोज बी नव्हता. त्याच्यामुळे घरांनी मला सपोर्टच केला म्हणायला हरकत नाही. तुला जी करायची ती कर, कुठल्या गोष्टीला अडवलेलं नाही.
पप्पा, बीड जिल्ह्याचा निकाल ज्या दिवशी लागला होता त्या दिवशी 10 वाजेपर्यंत बीडचा निकालच लागला नव्हता, पण त्या एवढ्या सगळ्या याच्यामध्ये सुद्धा तुम्ही तिथं थांबून होता आणि एक आत्मविश्वास तुमचा त्यावेळेस कायम होता. तर काय सांगाल की एवढ्या सगळ्या कटटुकट सामना चाललेला होता, एवढ्या सगळ्या गोष्टी व्हायरल होत होत्या, तुमचा आत्मविश्वास त्यावेळेसही ढळमळला नाही, कायम होता, त्याचं कारण काय होतं बरं?
हे बघा, बीड जिल्ह्यातल्या जनतेचा जो आवाज आहे तो माझ्या हृदयापर्यंत पोहोचत होता. मला एक स्पंदन होतं. या निवडणुकीला मी उभा राहायचा निर्णय ज्या दिवशी घेतला, पवार साहेबांनी मला सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये जर उमेदवारी द्यायची असली तर तुलाच उभा राहावं लागतं, आपल्याला जर आपल्याला सीट निवडून आणायचं असेल तर तो असला तर निवडून येतो. असं जर एकदा एक एवढा वरिष्ठ नेते असं म्हणतायत की तुलाच उभा राहावं लागतंय, तुम्ही येस म्हणून सांगितलं. आणि त्या दिवसापासून मला वाटत होतं की बीड जिल्ह्याच्या जनतेचा मी मोड बघितला. बीड जिल्ह्यातल्या जनतेला एकदा बदल करायचा होता आणि मला निवडून आणण्यासाठी बीड जिल्ह्याच्या मनात एक शल्य होतं की 19 असू द्या. त्याच्यामुळे बीड जिल्ह्यातल्या जनतेला म्हणून एक जी भावना बघितली, त्यांचा एक रोग बघितला, तर असं वाटत होतं की 100% मी खासदार होणार. त्याच्यामुळे माझा आत्मविश्वास मी थोडासा ढळू दिला नाही. कारण ज्यावेळेस मध्ये काउंटिंग सुरू झाली, पहिली फेरी झाली, पहिल्या फेरीमध्ये ज्यावेळेस 2500 मतं, 2600 मतं त्या पिपाणीला गेली, त्यावेळेस मात्र मी काही माझ्या कार्यकर्त्यांना म्हणलं की आपला निकाल उलटं करायचं काम सुद्धा पिपाणी करू शकते, कारण ह्या 32 फेऱ्या आहेत, जरी 2500 गृहीत धरलं तरी जवळपास 65,000 मतं पिपाणीला जाऊ शकतात. आणि तसंच झालं, 59,000 मतं पिपाणीला गेली. पण तरी पण निसर्गात म्हणजे नैतिकतेनं म्हणा किंवा जी काय त्यांनी काय प्रारब्ध वगैरे काय काय शब्द वापरले होते माझ्यासाठी ते म्हणा, नेतीला मान्य होतं की मीच निवडून येणार आणि दुसरं कुणी नाही. त्याच्यामुळे माझा तो आत्मविश्वास होता, थोड्या मार्जिननं होईना मी निवडून आलो.
जी बाप्पा, गेली एक वर्ष झालं मी मुलाखतीचं ट्राय करतोय तुमचं, पण तुमच्या बिझी शेड्यूलमुळे ते शक्य होत नाही. याच्यावरूनच मला एक प्रश्न विचारावा वाटतो की काय सांगाल की आधीच लाईफ तर उघडच आहे, थोडी वेगळी वेगळी असेल, थोडा वेळ मिळत असेल, पण आता एवढा बिझी शेड्यूल तुमचा चालतो दिवसाचा सगळा, एवढा अख्खा जिल्हा सांभाळायचा आहे, तुम्ही म्हणालात की 800 पेक्षा जास्त गावं आहेत त्याच्यामध्ये, काय सांगाल आधीची लाईफ बरी होती का हे बरं आहे?
नाही, काम करायला मिळतं याचा आनंद खूप मोठा आहे. जीवन तुमचं पास्ट काय आणि फ्युचर काय ह्याच्यापेक्षा कसं की तुम्हाला जे म्हणजे मागचं आताचं कम्पेअर करायला नाही आहे, तुम्ही काम करायला तुम्हाला मिळतंय ह्याचा खूप मोठा आनंद आहे. तुम्हाला एवढे लोक आज बघा, माझ्याकडे जेवढे लोक आता आलेले होते 100-200, सकाळी 5ला निघाले. ते म्हणते काकडा आरती केली, तिथून काकडा झाला आम्ही निघतोय. म्हणजे 5 वाजल्यापासून माझं घर इतकं दूर आहे, जवळपास 100 किलोमीटर ते आले. त्यांचं कौतुक, त्यांना नाही भेटायचं. अरे परमेश्वरानं एवढी जर तुम्हाला ताकद दिली, तुम्ही त्यांचं काम करायसाठी कामी पडू शकतात असं त्यांना वाटतं की हा माणूस आपलं काही काम करू शकतो. ते माझे डॉक्टर येत आहेत. तो गोदावरीचा काठ आहे, गेवराई तालुका, आज इकडं माजलगाव तालुक्यातून आलेले हे सगळे लोक एवढे, हे जर बघितलं तर खूप मोठा आनंद होतो. आणि त्याच्यामुळे त्यांचं एखादं काम आपल्याच्यानं होत नसेल तर मग जीवनाला म्हणजे हृदयाला पीळ पडतो, याचं काम आपण करून दिलं पाहिजे. तशा वेळेस मी कुठली शासकीय मदत बघत नाही, शासकीय बघत नाही, पदाचा वापर करून आपल्याला जे करता येते ते करूच, नाही झालं तर वैयक्तिकरित्या आपण कुठल्या गोष्टी त्यांना काम मदत केली पाहिजे असं म्हणणार. कारण जातीपातीच्या पलीकडे जाऊन सर्व आता आलेले ही लोक सुद्धा जी सुरडीचे होते, सगळं ओबीसी समाजाचे आहे, ते सांगायले. म्हणलं जात वगैरे बोलूच नका तुम्ही, तुम्ही मला सांगा की तुम्ही सर्वजण आहे, तुम्ही सर्व आपण करू.
जी बाप्पा, तुमच्या चेहऱ्यावर मगापासून मी बघतोय किंवा अनेक वेळेसही आम्ही पाहतो की एक हसू कायम असतो तुमच्या चेहऱ्यावर, एक हसरा चेहरा कायम असतो. काय सांगाल की एवढ्या सगळ्या याच्या मधून सुद्धा एवढं हसू कायम कसं काय राहतं बरं चेहऱ्यावरती?
बघा, मग आयुष्यात माणसाने तसं मी जर विचार केला तर मी थोडा हॉट स्वभावाचा माणूस होतो. मी ज्या दिवशी निवडणुकीला उभा राहिलो यावेळेस दुसऱ्यांदा, काय ऑटोमॅटिकली माझ्यात बदल झालाय. आणि मी बदल म्हणजे आता ते परिस्थितीनुसार म्हणा, आज एवढे लोक जर आपल्याकडे येत आहेत, इतक्या लांबून येत आहेत, कुठं कोण कोण सोलापूर जिल्हा असेल, कुठला धाराशिव जिल्हा असेल आणि माझ्या जिल्ह्यातले सगळे येतात. या लोकांना जर आपण तुमचा चेहरा असा काहीतरी हे केला तर लोकांना बघा आपल्या चेहऱ्यावर सुद्धा हास्य असलं पाहिजे, त्याच्या समोरच्या माणसाचं सुद्धा अर्धं काम होतं. आणि आपण जर आपलं निगेटिव्हिटी, आपलं दुःख, आपल्यापेक्षा किती दुःख असेल त्या, आज एक हळद जे आमचा माजलगाव तालुक्यातला पोरगा आला होता, त्याची 2.5 एकर हळद स्वतःच्या मुलाप्रमाणे प्रेम केलं त्यानं आणि हळदी पूर्ण पाण्यात गेली, त्याच्यावर 12 फूट पाणी होतं. मी गावात गेलो बघायला, गावात मी त्या बैलगाडीनं गेलो, तिथं जाता येत नव्हतं. तर ते मी तिथं गेल्याच्या नंतर मी पलीकडे गावात जाताना मध्ये गेलो तो ते शेत अलीकडे तिथं होतं, त्याने पोहत त्या शेतात गेला, जमिनीत खाली बुडून हळद काय झाली ती काढून मला आणून दाखवली, रडत होता तो. मग एवढं जर विषय असेल त्याच्यात तो आत्ता माझ्याकडे आलता, तर अशा माणसाला आपण काही मदत करू शकलो नाही तर मग आपला काय उपयोग आहे? आणि अशा माणसाचं मग त्याचं दुःख किती आहे? आज जर मला लय दुःख आहे, मला असं म्हणलं तर ह्या दुःखापेक्षा त्याचं दुःख किती मोठं. त्याच्यामुळे त्या दुःखावर सुद्धा काम करणं गरजेचं आहे.
नक्कीच. बाप्पा, इतके दिवस आता झालं तुम्ही बीडचे खासदार आहात, अख्खा बीड जिल्हा तुम्ही फिरता आहात आणि बरेच आता वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला की तुम्ही आता या बीड जिल्ह्याची सेवा करत आहात. काय सांगाल बरं, एक खासदार म्हणून जेव्हा तुम्ही फिरता त्यावेळेस बीडची लोकं कशी आहेत, म्हणजे काय स्वभाव आहे बीडच्या लोकांचा असं तुम्हाला वाटतं?
बीड जिल्हा हा सुसंस्कृत जिल्हा आहे. सुसंस्कृत नाही नाही तर बीड जिल्हा हा कष्ट करणाऱ्याचा जिल्हा आहे. बीड जिल्हा हा गोरगरिबांचा जिल्हा आहे. या बीड जिल्ह्याला माझ्या उन्नतीकडे नेण्याचं काम केलं पाहिजे, प्रगतीकडे नेण्याचं काम केलं पाहिजे. हा जिल्हा एवढे लोक चांगले, मला जातीपातीच्या बंधनात पुढाऱ्याने अडकवलं, राजकीय मंडळीने अडकवलं. मी म्हणजे राजकीय मंडळींनी ह्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी जात मानतात आणि दुसऱ्याला बदनाम करू नका म्हणतात, हेच बदनाम करतात. ह्यांच्याकडे ही जी गुंड पाळायची प्रवृत्ती, गुंडगिरीचे लोक सांभाळतात, ह्या गुंडगिरीत म्हणून कुठंतरी जातीपाती आलं की हे म्हणतात माझी जात काढली, कुणी जात काढीत नाही त्यांची. गोरगरीब लोकांना कुठल्या समाजात असू द्या, मी आज एवढ्या डोंगराळ भागात फिरतो तिथं सुद्धा गोरगरीब लोक एवढे चांगले आहेत ना, त्यांच्या इथं जाऊन ठेसा भाकरी खाणारचे जे आनंद आहे ते आनंद जगात 5 स्टारमध्ये जेवण करून तुम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळे हा खूप मोठा मला आणि माझं तेच आहे, मॅक्झिमम टाईम लोकात घालायचा प्रयत्न करतो. संध्याकाळी 12 वाजेपर्यंत लोकांना बोलायलेलो असतो. मी कधीच असा एखादा दिवस नाही की ज्या दिवशी झोपलो त्याच दिवशी उठतो. म्हणण्याचा अर्थ 12च्या आत झोपत नाही आणि 12च्या नंतरच झोपतो आणि सकाळी 6:30-7ला उठतो. म्हणजे मॅक्झिमम ही अशी दैनंदिन दिनचर्या पण आहे.
अगदी. बाप्पा, मी मागे एका न्यूजमध्ये पाहिलं होतं की बीडसाठी एअरपोर्ट यावं असं तुम्ही म्हणजे असं तुमची इच्छा आहे, तुम्ही ती प्रस्ताव मांडला होता की बीडला विमानतळ यावं. का वाटतं बरं बीडमध्ये विमानतळ कशामुळे असलं पाहिजे?
हे बघा, बीड जिल्हा मेहनत करून जगणारा जिल्हा आहे आणि हौशी जिल्हा आहे. बघा, स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन पण मुलाला शिक्षण दिलं पाहिजे अशी सुद्धा आपल्या लोकांची आज ही झाली, म्हणजे प्रवृत्तीत आली त्या. तसेच पद्धतीने जे काही मुलं आहे स्वतःची मेहनत करणार, स्वतः काही जण ऊस तोडायला जातात, पण हौस मजा म्हणजे यात्रा असेल कुठलं काय असेल, जी गोष्ट आपल्याला म्हणजे तसं लोक आपले पूर्ण मेहनतीनं कष्ट करून कष्टातून आपण सगळं लाईफ जगलं पाहिजे असं म्हणणारे सुद्धा लोक आहेत. माझे गोरगरीब समाज असेल, सर्व समाज असेल. त्याच्यामुळे ह्या विमानतळाच्या बाबतीत कसं की आपल्याकडे आता रेल्वे आली, मी दुसरी रेल्वे आणतोय, म्हणजे क्रॉस धाराशिव ते संभाजीनगर या रेल्वेचं ज्यावेळेस जंक्शन होईल त्यावेळेस व्यापारी येईल. व्यापारी यायचा जर झाला तर तुम्हाला एअरपोर्ट ह्याच्यासाठी पाहिजे की जर व्यापार आला तर बाहेरचे लोक येण्यासाठी विमान बघतात आपलं फ्लाईट कधी आहे, फ्लाईट आहे का. जर तुमच्यात फ्लाईट आलं तर तुमच्या जिल्ह्याची प्रगती. मला फ्लाईट जर तुमचं झालं तर जिल्हा इंडस्ट्रियल एरिया व्हायचा असेल तर फ्लाईट यावं लागतं. फ्लाईट त्याच्यामुळे विमानाचा मी अटाच केला आणि उपमुख्यमंत्र्यांनी बी त्याला साथ दिली, त्यांच्याकडून झालं. यांनी त्या गोष्टीतून सगळं विमानतळ पण होत आहे. या गोष्टी केंद्राची परवाच एक टीम येऊन गेली, त्यांचं फिजिबिलिटी बघून गेलेली आहे आणि लवकरात लवकर ते होईल. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला प्रगतीकडे न्यायचं म्हणजे काय तर दरडोई उत्पन्न लोकांचं वाढलं पाहिजे. फक्त भाषणात म्हणून होत नाही, त्याच्यासाठी कृती केली पाहिजे. आज एक एवढे एवढे पुढारी आहेत, एवढे CSR वगैरे देणाऱ्या कंपन्या यांच्याकडे आहेत. माझा हा गोदाकाठचा जो सगळा शेतकरी आहे, मांजरा काठा सिंदफणा काठ असेल, हा जो शेतकरी उद्ध्वस्त झालाय, अख्खा उद्ध्वस्त. मग या शेतकऱ्यासाठी सुद्धा तुम्ही काहीतरी करायला पाहिजे यार. म्हणजे त्या लोकांचे पैसे मी आज बोलून दाखवणार नाही, पण मी त्यांना इंडिव्हिज्युअली शेतकरीला काय शासन करायला हे मला माहित नाही, पण मला काय करता येतं मी ते करणार, 100% करणार, काही करेल पण मी करणार.
नक्कीच. बाप्पा आता उरक्त घेतोय थोडं, तुम्हाला वेळ फार कमी आहे त्याच्यामुळे. बाप्पा काय सांगाल की वारकरी संप्रदायाशी तुमचं एक विशेष नाळ जुळलेली आहे, ते आम्ही वारंवार पाहतोही. हे नातं जुळलं कसं संप्रदायाशी?
मी ज्यावेळेस चौथीच्या वर्गात असेल 10 वर्षाच्या, तेव्हापासून भजन कीर्तनी मी गावातल्या भजनाला बसायचो. आमच्याकडे रामायणाची कथा असायची. रामायण कथेच्या नंतर प्रसाद वाटायला कोणतं मीच असायचो.
<laughs>
म्हणजे एक ना छंद होता. आणि मी पंढरपूरची वारी करणारा एक म्हणजे भक्त होतो. आता ह्या सर्व माझ्या चक्रांना नाही होत, पण पंढरपूरची वारी मी महिन्याला करायचो. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे लग्न माझं एकादशी दिवशी होतं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी पंढरपूरला गेलो. म्हणजे लग्नाच्या दिवशी वारी सुटली, म्हणजे एकादशीला मी पंढरपूरला असायचो, म्हणजे असायचो. घरातलं कुणी ना कुणीतरी असायचं काही दिवस. आता आईंचं पण वय झालं, वडिलांना पण एवढं जाणं होत नाही, बाकीचे मुलं बरोबर, बायको दुसरीकडे, त्याच्यामुळं बराच की आता मला पण व्यापात कमी झालं. पण माझी श्रद्धा माझ्या आमच्या पांडुरंगावर आहे. आणि वारकरी संप्रदायामुळं ही जगाला काहीतरी ऊर्जा मिळते असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. हे बघा, कुणाला काय कशावर श्रद्धा ठेवायची, कुणी किती काय मानायचं, हा ज्याच्या त्याचा भाग आहे. पण एक श्रद्धा असली पाहिजे प्रत्येक समाजाची, ख्रिश्चन समाजाची असेल, मुस्लिम समाजाची असेल, हिंदू समाज असेल, ती श्रद्धा ज्याच्या तिची आहे. या श्रद्धेला तुम्ही श्रद्धेवर आपण चालतो, ती एक ऊर्जा आहे आणि ती एनर्जी घेऊन आपण जगतो असं मला वाटतंय. एक काहीतरी ताकद आहे यार. कुणी एक एवढा किती जरी ऑपरेशन काय काय जग झालं तर शेवट म्हणजे thanks God म्हणतं, म्हणजे एवढा डॉक्टर जरी असेल तसं आपण एक ही ऊर्जा आहे, ही ऊर्जा मिळते. त्याच्यामुळे या ऊर्जेतून आपल्याला काम करण्यासाठी वारकरी संप्रदाय ही एक ऊर्जा आहे माणसाच्या आयुष्यातली असं माझं मत आहे. त्याला कोण काय अंधश्रद्धा म्हणलं तरी माझा नाईलाज आहे, पण माझी तशी भक्ती आहे आणि श्रद्धा आहे.
शेवटचा प्रश्न घेतोय बाप्पा, की काय सांगाल की तुमचा आजपर्यंतचा एवढ्या दिवसाचा राजकारणातला अनुभव, एखादा जर युवक राजकारणात यायचं म्हणलं, लोकांची सेवा करायची त्याला इच्छा असेल तर काय सांगाल की त्यानं कोणत्या गोष्टीचे पालन राजकारणात आल्यावरती केलं पाहिजे, म्हणजे कोणत्या गोष्टी जपल्या पाहिजेत, एक महत्त्वाचं लेसन तुम्ही काय सांगाल युवकांना?
हे बघा, युवकांना आज दिशाहीन युवक होत आहे. त्याचं कारण असं आहे, ग्रामीण भागातल्या युवकांना संधी नाही आहे कामाची, व्यवसायाची. शहरी भागातली तरुणाई किंवा युवा पिढी यांना आपण ज्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात आता त्यांना काम मिळत नाही. काही कसं होतं शहरामध्ये अगोदर असं होतं की काही ना कुठला ना कुठला व्यवसाय करतील, काहीतरी करतील असं होतं. पण जेवढे व्यवसाय तेवढेच झाले, तेवढे त्यांच्या जिथं जिथं नोकरी करायची तेवढे तेवढे जेवढं त्यांचं प्रमाण होतं ते वाढते, लोकसंख्या वाढती. आज आपली लोकसंख्या जवळपास 150 कोटीच्या घरात चालली. त्याच्यामुळं आपल्याला त्याच्या प्रमाणात व्यवसाय वाढणे म्हणजे जे उद्योग इंडस्ट्रीज आली पाहिजे. या इंडस्ट्रीमध्ये युवकांना मी एकच फक्त आव्हान करणार आहे, या युवकांसाठी काय केलं पाहिजे, युवकांनी स्वतःच्या पायावर उभारलं पाहिजे. त्याला प्रत्येकानं नोकरीच असं नाही केलं पाहिजे, प्रत्येकानं आईवडिलावर नाही. बघा, अमेरिकेला ह्याला 18 वर्षाचा झाला की त्याला स्वयंभू केलं जातं. त्याच पद्धतीनं आपल्या इकडं अमेरिकेची संस्कृती नाही घेतली, पण आपली संस्कृती, पण आपल्या संस्कृतीनं आपण 18 वर्षाचं झालो की आपण काहीतरी कामाला लागलो पाहिजे, आपण आईवडिलावर अवलंबून नाही राहिलं पाहिजे, आपण कुठेतरी आलो पाहिजे. 18 ते 22, पण त्या या दरम्यान 2-4 वर्षामध्ये कुठंतरी फरफडत जाण्यापेक्षा, चौकात उभं राहून कुठल्याची तुकाळ काय करण्यापेक्षा, पुढाऱ्यांच्या मागे वगैरे राजकारणाच्या फिरण्यापेक्षा, तुम्हाला राजकारण करायचं का राजकारण निवडा, तुम्हाला काय व्यवसाय करायचा काय व्यवसाय निवडा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण तुम्ही स्वतःच्या पायावर उभा राहा. तुम्ही स्वतःच्या पायावर जर उभारलात तर खऱ्या अर्थानं तुम्ही सक्षम व्हाल आणि आपला हिंदुस्थान हा खऱ्या अर्थानं त्या दिवशी सक्षम होईल. आपला बीड जिल्हा जो आहे तो बीड जिल्ह्याचा काउंटर त्याच्यामध्ये येईल आणि बीड जिल्हासुद्धा प्रगतीच्या वाटेत जाईल. बीड जिल्ह्यातल्या युवकांना, बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं एक आव्हान करणार आहे, तुम्ही सर्वजण स्वतःच्या पायावर उभा राहा आणि स्वतःची ताकद स्वतःच्या जीवावर आपल्या आईवडिलांना सुद्धा आपली कमाई दाखवा आणि आपल्या कमाईतून आईवडिलांना सांभाळा. आपल्या संस्कृतीनुसार आईवडिलांना कधी अंतर देऊ नका, आईवडिलांना सुद्धा सांभाळलं पाहिजे. आईवडिलांचे संस्कार आपल्यावर आहेत, त्या आईवडिलांना तुम्ही जर नाही सांभाळलं तर तुमच्या या कुठल्याही जगण्याचा अर्थ खूप चांगला आहे असं मला वाटत नाही. त्याच्यामुळे आईवडिलांना सुद्धा परमेश्वरापेक्षाही श्रेष्ठ स्थान मानणारा मी आहे. परमेश्वर एक शक्ती आहे आणि आईवडील हे आपले चालतं बोलतं दैवत आहे. त्याच्यामुळं दैवतापेक्षाही आपण श्रेष्ठ आपल्या आईवडील आहेत असं म्हणणारा मी आहे. दैवतही श्रेष्ठ मी कुठं कम्पेअर करत नाही, पण आईवडिलाला तेवढाच किंबहुना दर्जा आहे. त्या दर्जानं केलं पाहिजे आणि युवकांनी संस्कार घेऊन राहिलं पाहिजे आणि शिकलं पाहिजे. महत्त्वाचं, काही राजकीय मंडळी सांगतात अंधश्रद्धा, तुम्ही पूजा करा, पाठ करा, तुम्ही चाहे श्रद्धा ठेवा देवाला, पूजा पाठ नका करू, पण तुम्ही शिक्षण घ्या. फक्त पूजापाठातच आणि तिथं दर्शन. मी पंढरपूरला जायचो समजा, मी ठीक आहे, माझी ती अंधश्रद्धा असेल, श्रद्धा असेल, पण तुम्ही नाही गेलात कोणतरी चालेल, पण काय करा, तुम्ही शिक्षण घ्या. शिक्षण घेतलं तरच खरं आहे. शिक्षण नाही घेतलं तर नुसते देवाच्या पूजापाठ करून तुम्हाला काही मिळत नाही. मग काही त्याच्यामुळे शिक्षण महत्त्वाचं, पहिलं शिक्षण घ्या. शिक्षण घेतल्याशिवाय काहीच करू नका. शिक्षण हा महत्त्वाचा विषय. आणि या भारत सरकारमधील सर्व काही शिक्षण प्रणाली चेंज होती, ती तर सरकारने बदलली नाही पाहिजे. गोरगरीबला शिक्षण मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी शिक्षणाचा दर्जा टिकून राहिला पाहिजे आणि शिक्षणसुद्धा सर्वांनी घेतलं पाहिजे. माझ्या तरुणांनी सुद्धा शिक्षण घेऊन भारत देशाच्या उभारणीसाठी हातभार लावला पाहिजे असं मला वाटतं. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद बाप्पा, तुम्ही या छोट्याशा मुलाखतीला वेळ दिलात आणि अपेक्षा करतो की भविष्यात तुम्ही थोडासा आणखी वेळ नक्कीच द्याल. मंडळी, एकदम शॉर्ट हे सगळं झालेलं आहे पॉडकास्ट इंटरव्ह्यू. काय म्हणायचं ते मला तुम्ही याला, पण एकदम शॉर्ट झालेलं आहे, पण काही अडचण नाही मंडळी. पुन्हा आपण बाप्पांना रिक्वेस्ट नक्कीच करू आणि फक्त बाप्पांसोबत चर्चा करायचा आपण प्रयत्न करू. बाप्पांचं व्यक्तिमत्व कसं आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करू. बाकी सर्वांना दिवाळीच्या पुन्हा शुभेच्छा. भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.